आपल्याला नक्की जनतेचा सा प्रतिसाद आणि प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय जनता आपल्याबरोबर कशा पद्धतीने आहे आणि कुठल्या गोष्टी घेऊन आपण जनतेसमोर जातात काय सांगा विधानसभेच्या निवडणुकी वेळेला ससन करतो की मला उमेदवारी मिळते की नाही परंतु परत एकदा पक्षाने माझा विश्वास टाकला आणि मला उमेदवारी दिली ज्यावेळेला मी या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की दहा वर्षापासून आहेर कुटुंबियांच्या ताब्यामध्ये ही विधानसभेची सूत्र असताना दिसली त्यांनी देवड पासून पाणीपासून पण आणू शकले लोकांची कामं करू शकलेली नाहीये आपसा आपसामध्ये त्यांचं जसं काय आपल्या कुटुंबाची जमीन वाटतं अशा पण आमदारकी वाटत आहे आमदारकी तर त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना अधिकार नाही तो अधिकार जनतेला आहे आणि मतदारांनाही त्यांनी समजलं पाहिजे दहा वर्ष झाली तुम्ही पाणी पुढं नेऊ शकत नाही पण जनतेने जनतेला तुम्ही स्वप्न दाखवलं होतं की वांजू पाणी आणली जनतेला तुम्ही स्वप्न दाखवलं होतं मांजर दोन आणली जनतेला तुम्ही स्वप्न दाखवलं होतं की चनकापूर वाडीव कालव्याचं पाणी मी रामेश्वर पासून झाडीमध्ये नेऊन टाकेन अजूनपर्यंत का गेलं नाही एक इंच देखील पाणी पुढं सरकलं दोन हजार चौदा पासून आणि हे खापर किंवा हे पाप असेल ते राहुल आहेर किंवा आहेर कुटुंबियांचे त्याच्यामध्ये दोन्ही भाऊ सहभागी येदा आहेर पण आहेत आणि राहुल आहेर पण ते यांनी कामं केली नाही येवळ्या तालुक्याचं राजकारण हे ठेकेदार धाजीने यांनी केलं आहे लोकांना गुलाम बनवण्याचं कामे करतायत लोकांवर दहशत निर्माण करण्याचे काम करतायत ही चुकीच आहे आणि त्यांचा कधी खपून घेणार नाही असं माझं मत आहे भाऊ हाच प्रश्न आपण तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना उपस्थित केला होता की दहा वर्षे सत्ता असताना आपण काय केलं त्यावेळेस ते त्यांनी प्रश्न केलेला होता की शिरीष भाऊंकडे सत्ता होती त्यावेळेस भाऊंनी का आणलं नाही पाणी असाही प्रश्न त्यांनी त्या ते ठिकाणी उपस्थित केला होता याबद्दल काय सांगाल एक गोष्ट लक्षात ठेवा शिरीष कोटवाल दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये नागिनचा जो पुढे केले बोगदा तो पूर्ण केला दोन हजार चौदाच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ते पाणी दैवढपर्यंत आणलं दैवडचे दोन्ही बाजार त्याला भरले वाकारीपासून पासून भरत भरत पिंपळ वाकारी पिंपळगाव त्याच्यानंतर दैवड या सगळ्या पाव परिसरामध्ये पाणी दिलं आणि त्यानंतर तुम्ही एक इंच पुढे पाणी मिळू शकले नाही याचं खापर माझ्या डोक्यावर का फोडतात तुमचं ते पाप आहे तुम्ही जनतेला पाणी मिळू नये अरे मागच्यावर एवढा दुष्काळ असताना देखील गिरणा नदी तीन महिने वाहत होती तीन महिन्यामध्ये तुम्हाला पाणी आणता आलं ना ये ये हे तुमचं वैफल्य नाही तुमची चूक नाही मागच्या काळामध्ये डॉक्टर कैलासवासी डॉक्टर राऊला यांचे दौलतराव आहे बाबा यांनी दाढी बांदूळ पाणी आणि मांजारपणा दोन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी दाढी काढणार नाही पाणी तर आलंच नाही पण बाबा या जनतेला पाणी द्यावा म्हणून सतत भांडत राहिली हे विचार आम्हाला समजून दिले परंतु ज्या वेळेला बाबांची चिता धगलगत होती त्यावेळा मला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली होती की जर खऱ्या अर्थानं दौलतराव आहेर साहेबांना जर श्रद्धांजली अर्पण करायचं असेल त्यांचं स्वप्न साकार करत असेल तर मांजरपाडा दोन आणि बांजळ पाणी ही पाणी आणलं पाहिजे आणि या जनतेला दिलं पाहिजे और त्याच्यावरती साधी धूळ ये झटकू शकलेलं नाही याचा एवढं मोठं पाप यांनी केलं पाहिजे यांना मत मागायला यायला देखील या जनतेकडे शरम वाटली पाहिजे माझं असं म्हणणं आहे यांना मत मागण्याचा नैतिक अधिकार नाहीये यांनी जनतेशी बेमानी केली आहे माझं माझं मत आहे जनतेला सांगताय की आम्ही पुन्हा एकदा जर निवडून आलो तर एक शेतकऱ्यांसाठी सालगडी म्हणून आम्ही काम करू याच्यामध्ये बरेचसे जसा रोज बेरोजगार युवक आहेत शेतीचे प्रश्न आहेत पाण्याचे प्रश्न आहेत अनेक प्रश्न उद्भवलेले आहेत जी स्थिती आहे जी जशी आहे तशीच आहे याच्यामध्ये काय नक्की बदल होऊ शकतो काय सांगाल आपण त्याच्यामध्ये ही सिंधी मुद्दे गेली गी होती मांजरपाडा दोनचा मुद्दा होता एम आय मुद्दा होता मक्यापासून ग्रीन ऑइल तयार करण्याचा मुद्दा होता असे बरेच मुद्दे त्यांनी आठवडीचे मुद्दे त्यांनी टाकले एकाही मुद्द्याचे काम आणि अजून जर पाच वर्ष झाली तर चांदवड देवा तालुका उजाड झाल्याशिवाय आम्हाला मांजरपाडा केला नाही मांजूरपाणी केलं आता ते म्हणताय की आम्ही नार गिरणा गी तापी दिली अहो कशाला कुटुंबात ती योजना मंजूर झाली पण ठीक आहे त्याचं टेंडर निघाली पण ठीक आहे परंतु या राज्याचं जे बजेट आहे इरिगेशन विभागाचं ते पंधरा हजार कोटीच आणि त्यात पाच हजार कोटी रुपये हे अस्थापने म्हणजे पगारावर खर्च होतात राहिले खाली आठ हजार कोटी रुपये आठ हजार कोटीच्या भरशात या राज्यात ऑलरेडी आधीच एक लाख अडुसष्ट हजार कोटी रुपयाचे काम चालू आहे त्याच्यात हे चार हजार सातशे कोटी रुपयाची भर पडली म्हणजे हे काम होणार कधी पूर्ण आहे आणि या कामाचा तरतूद केली का तुम्ही बजेट संपलं बजेट अधिवेशन संपलं जुलै महिन्यामध्ये तुम्ही या प्रस्तावाला मान्यता घेता पंधरा ऑगस्ट नंतर आणि तुम्ही सांगता हे काम मंजूर झालं अरे जनतेने नका बसवले इतक्या दिवस बसवलं पुरे झालं आता जनता विठली रे तुम्हाला आता थांबा आता थांबा आता जनतेची फसगत करू नका हे काम मी पूर्ण करून दाखवतो मला आत्मविश्वास आहे की असलेलं पाणी चनकापूरचं मी तेवीस तारखेला निवडून आल्यानंतर पुढचा जेव्हा पावसाळा पडेल ना त्या पावसाळ्यात हे पाणी पुढे कसं जाईल हे माझं पहिल्या प्रवर्टीनं काम असणार आहे दुसरं प्रवठीचं काम माझं असणार आहे मांजरपाडा दोन आणि मांजूर पाणी याला त्वरित मार्गी लावणं कारण याला दोन हजार बारा मध्ये पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालेलं आहे यांनी केलं नाही यांनी जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं मागच्या दोन वर्षापूर्वी गावागावात तुम्ही बोर्ड लावले तर औलाय साहेब की मांजरपाडा दोन होणार मांजरपाडा दोन होणार का झालं नाही अजून याचं उत्तर द्या ना मग चांदवडचे आमदार राहुलायर होते देवळ्याचे आमदार येदायर होते मग दोन्ही आमदार असताना एक ओरिजिनल आणि एक ही कामं का झाली नाही याची उत्तरं द्या दुसरा आरोप करण्यापेक्षा आधी नक्कीच भाऊ मला एक जनतेमधून एक प्रश्न आलेला आहे की संजय दगुजी जाधव आणि शेरीष भाऊ ही भरु शिष्याची जोडी आहे परंतु अचानक भाऊंना सोडण्याचं कारण काय असू शकतो हो त्यांनी देखील विधानसभेची उमेदवारी मागितली होती ही जागा जेव्हा जा काँग्रेसला सुटली तेवढा काँग्रेस पक्षाने सर्व्हे करा आणि काँग्रेसच्या सर्व्हेमध्ये जनतेतल्या सर्व मतदारांनी सांगितलं की जर जा भारतीय जनता पक्षाची लढाई करायची असेल तर कोतवाला तिकीट दिलं पाहिजे मी जनमानसातला उमेदवार आहे आणि जनमानसात माझं नाव सांगितलं आता त्यांना काही लोक भेटली त्यांना इथं मत लावलं आमिष दाखवली गेले तिकडं दिल्या घरी सुखी राहा अजून एक माझे आमदार चांदोडावर माझ्यावर आवड करतोय आम्ही यांना अरे तू मला थांबायला सांगणार कोण तुझ्या पक्षामध्ये तुझी लायकी नाही तू तिकीट मागू शकत नाही मी लढायचं की नाही मला निवडून द्यायचं की नाही जनता ठरवी तू मला सांगणार कोण माझ्याजवळ संजय जाधव घे आनंदाची गोष्ट आहे त्यांना माझा सोहळा आवडला नसेल कदाचित मग इतके दिवस कस काय आवडला तुम्हाला दहा महिन्यासाठी चेअरमन केलं तेव्हा शिरीष तुम्हाला चाललं का आज तुम्ही त्यांच्याकडे कुठला तरी स्वार्थ डोक्यामध्ये ठेवून गेले ना मग जर तुम्ही गेल्या दोन महिने चांदोड तालुक्यामध्ये फिरून सांगत होते की चांदोड तालुक्यातला आमदार झाला पाहिजे मग जर चांदोड तालुक्यातला आमदार करते तर शिरीष कोतवाला पाठिंबा द्यायचा होता मग शिरीष कोतवाल जर तुम्हाला आवडत नाही ना मग चांदोड तालुक्यामध्ये इतर बरेच पाचसा तुम्ही जोर उभे ना त्यांना का पाठिंबा दिला नाही तुम्ही गेला मलिदा घेण्यासाठी गेला ना हेच म्हणतात ना लोक हे मी म्हणत नाही तुम्ही ज्या वेळेला प्रेस घेत होते चंद्रभागा लॉन्सला केदारांच्या शेजारी बसून त्या भालेरावच्या शेजारी बसून कुंभाड्यांच्या शेजारी बसून तेव्हा खाली कमेंट आली होती की मलिदा गॅंग जमली हा शिरीष कोताना शब्द नाही चांदवड तालुक्यातल्या जनतेचा शब्द आहे आणि आता तरी सुधारा दहा वर्ष ज्यांच्यावर वर या विकासाच्या कारभारी म्हणून जबाबदारी दिली होती ते कारभार करू शकलेले नाहीये हा कारभार जर सुरळीत करायचा असेल ना तर चांदवड तालुक्यातला म्हणून म्हणणं मी तालुका म्हणून बोलत मी विधानसभा मतदारसंघ म्हणून बोलतो ही जबाबदारी शिरीष कोटवाल अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडू शकेल आणि शिग्र गतीने पूर्ण करू शकेल शेवटच्या पाचव्या वर्षातल्या शेवटी काम मंजूर करायची आणि जनतेला बोलवायचं हा धंदा माझ्याकडे पुन्हा एकदा शेवटचा प्रश्न आहे जसं लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला भरभरून प्रतिसाद ढेंडोरी मतदारसंघातून मिळालेला होता आता त्याची पुनरावृत्ती पुन्हा होऊ शकते का याबद्दल जनतेचा प्रतिसाद कसा आणि कशा पद्धतीने मिळतोय पुन्हा महाविकास आघाडी भरभर मसा भरघोस मताने निवडून येऊ शकते का याबद्दल काय सांगणार राज्यातल्या जनतेनं परिवर्तनाच्या जिंतीमध्ये सहभागी व्हायचं राज्यात कुठल्याही परि भाजपाचं सरकार असलं ही शेतकरी तरुण कष्टकरी कामगार यांनी सगळं त्या दिंडीमध्ये चांदवड आणि देवळा तालुका निश्चित सभा होईल असा मला आत्मविश्वास आहे कारण समोरची काही अपक्ष काही पक्षाची मंडळी कोट्यवादीरूप एका मीटिंगसाठी खर्च करतात की सभेसाठी शिरीष कोतवालांनी एक प्रचाराचा नारळ वाढवण्याची जी सभा घेतली त्या सभेला सो मोठो लोक आले होते फक्त आमंत्रण दिले तरी लोक आले होते याचा अर्थ जनतेच्या मनामध्ये आजही अशी भावना आहे आजही अशी दोषी ज्योत जळते की या विधानसभेची सूत्र परत एकदा होतवालांच्या ताब्यात दिली पाहिजे तेच आपले पाणी प्रश्न असेल कांद्याचा प्रश्न असेल विजेचा प्रश्न असेल नाईटचा प्रश्न असेल ते सोडू शकतात असा आत्मविश्वास शेतकऱ्यांच्या मनामध्ये सर्वसामान्यांच्या मनामध्ये त्यामुळं मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी कुठलंही आमिष न दाखवता जनता इथे आमिष दाखवून नाही आमिष म्हणून कुणी लोक ज्यांना हो। स्वार्थ मनामध्ये त्या आमिषाच्या मागे जातील ज्यांना मनामध्ये स्वार्थ नाही आता बघा या ठिकाणी देखील मी सकाळपासून गावात दौरा करतोय चिंचव सांगली उमराणं तीसगाव वरानं गिरणारं कुंभारणं या ठिकाणी एवढेही कामाचे दिवस असताना देखील मोठ्या संख्येने लोक स्वागताला हजर राहत आहे माझं म्हणणं ऐकतायत आणि मला शब्द करतायत की भाऊ आम्ही तुमच्याबरोबर ज्यावेळेस फॉर्म भरण्याच्या प्रक्रिया सुरुवात झालेली होती त्यावेळेस अनेक पक्षाकडून असेल किंवा अपक्षांकडून असेल की एक मोठा गर्दीचा सहभाग त्या ठिकाणी आपण बघितला त्यावेळेस अनेक लोकांच्या माध्यमातून ती फॉर्म भरण्याची प्रक्रिया झालेली होती त्याच्यामध्ये जनतेतून असे प्रश्नही बाहेर येत होते की शरीष भाऊंनी असं काही वाजागाजा न करता फॉर्म का भरला गेला लोकांना का बोलवलं गेलं नाही या संदर्भामध्ये काय स्थान मला आपण मोठ्या प्रवास मला सांग निवडणुकीच्या राजकारणात आपण दिवाळी करायची आणि माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांचं दिवाळी निघाली दोनशे मिलीमीटर पण पाऊस पडला त्यांचे काही शेतकऱ्यांची घरदार उत्सवस आहे काही शेतकऱ्यांची कांदी गेली काही शेतकऱ्याने टाकली रोप वाहून गेली काही शेतकऱ्याचं तर ट्रॅक्टर वाहून गेली एक समाधान नावाचा जो एक राजदिरवाडीचा शेतकरी त्याच्या घरामध्ये त्यांनी ते मर्चंट मॅगिन सात तोळ्याची पोट सोडून आणली कायद्यातून टाकली सत्तर हजार रुपये घरामध्ये ठेवली अहो पावसाचा पाण्याचा आवाज आला म्हणून घाई घे त्याने फक्त त्याची बायकोनी मुलांना वस्तूवर नेलं उडून नेलं म्हणून ते वाचले त्याच्या घरातलं तेल मीठ पीठ कपडे सगळं वाहून गेलं आणि अशा परिस्थितीमध्ये मी फॉर्म भरण्यासाठी गर्दी करायची हे माझ्या पुढेचं पटलं जनतेचं दिवाळी निघाल असताना दिवाळी साजरा करा मी ज्यांना करायचं मी अरे बापरे खुशाल मी आला जनतेचं दुःख समजतं आणि त्याचमुळे जनता माझे माझे बघते की मी यापासून खूप खूप धन्यवाद भाऊ